एखाद्या पुढाऱ्याच्या मागे फिरून स्वतःच्या करिअरकडे दुर्लक्ष करून बेरोजगार होऊन कुटुंबाची राख रांगोळी करणारी तरुण मंडळी सगळीकडे पाहायला मिळत असताना पंढरपूर तालुक्यातील आंबे गावातील वाघाटे शेड या वस्तीवरील तरुणांनी एक आदर्श निर्माण करून दिलाय. वाघाटे वस्तीवर जेमतेम पंचवीस घरं आहेत. एक दोन अपवाद सोडले तर सर्वजण शेती करतात. सर्वांची आर्थिक परिस्थिती बेताचीच. अशा वेळी शिक्षण घेत असतानाच इथले सर्व तरुण एकत्र आले. त्यांनी कामगार संघटना स्थापन केली आणि वस्तीवरील सर्वांनी मिळून शहराच्या ठिकाणी जाऊन मिळेल ती नोकरी करण्याचा निर्णय घेतला. सकाळी उठल्यानंतर शेतातली व जनावरांची कामं उरकून हे सर्व तरुण जॉबला शहराच्या ठिकाणी जातात आणि जॉबवरून आल्यानंतर पुन्हा शेतातली व जनावरांच्या जबाबदाऱ्या पूर्ण करतात. शेती व नोकरी करत या तरुणांनी आपल्या कुटुंबाचा उद्धार केलाय. सुरुवातीला एक, एकाचे दोन, दोनाचे चार, चाराचे आठ असे करत करत आता या वस्तीवरील सर्वच तरुण स्वतःच्या पायावर उभे आहेत. ज्यांना नोकरी करणं शक्य नाही किंवा शिक्षणाअभावी ज्यांना जॉब करता येत नाही अशी मुलेही न खचता स्वतःच्या पायावर उभी आहेत. त्यांनी स्वतःचे व्यवसाय उभारलेत. या वस्तीवर अनेकांकडे ट्रॅक्टर आहेत. या पंचक्रोशीत त्यांचे ट्रॅक्टर भाड्याने जातात. काही जणांच्या ट्रॅव्हल एजन्सी आहेत. सुरुवातीला जॉबला जाताना या मुलांना पुरेसा पगार नव्हता. मात्र या मुलांनी तरीही संयम सोडला नाही. कामात सातत्य ठेवलं आणि आता याच मुलांना सरासरी चाळीस हजारांपर्यंत पगार मिळतो. घरची शेती सांभाळत, चांगली नोकरी करत या वस्तीवरील तरुणांनी स्वतःचा व कुटुंबाचा केलेला उद्धार अनेकांसाठी प्रेरणादायी आहे.
अ, आंब्यापासून सुमारे अडीच किलोमीटरवरची आपली वस्ती आहे, वाघाटे वस्ती. अ, ह्या वस्तीवर अ, सगळे शेतकरी आहेत. अठरा विश्व दारिद्र्य घरात म्हणून पन दोन हजार पंधरा साली आम्ही मुला मुलांनी एक निर्णय घेतला की आपल्या आपली जर प्रगती कराय करायची असेल तर प्रत्येक माणूस आपला कुठेतरी जॉबला बाहेर पाहिजे. म्हणून आम्ही एक कामगार संघटना म्हणून संस्था स्थापन केली. त्या अंतर्गत आम्ही काय केलं, आपल्याला प्रत्येक मुलगा कुठं ना कुठंतरी जॉबला लागला पाहिजे ह्या उद्देशानं आम्ही अ, कार्य चालू केलं. दोन हजार पंधरा साली जे कार्य आम्ही चालू केलं होतं, दोन हजार पंचवीस साली आता प्रत्येक घरातला मुलगा बँकिंग सेक सेक्टर असो, बाकी कुठलं कॉर्पोरेट असो, इंजिनियर असो, प्रत्येक जागी वेल सेटल आहे. प्रत्येकजण विचारलं की आमचा अ, म्हणजे टर्न ओव्हर काय आहे. इथं सरासरी पंचवीस जण मुलं आहेत ना, सगळे जॉबला आहेत. पंचवीस जणांचा कमीत कमी इन्कम जरी धरला महिन्याचा चाळीस हजार आहे. चाळीस इंटू पंचवीस जरी केलं तर अ, शंभर शंभर गुणिले बारा जरी केलं तर वार्षिक आमचं उत्पन्न आहे एक कोटी वीस लाखापर्यंत आमचं वार्षिक उत्पन्न जातं फक्त जॉबवाल्यांचं. ट्रॅक्टरवाल्यांचा तर वेगळा वे विषय वेगळा आहे. अ, प्रत्येक महिन्याला साठ सत्तर हजार रुपये अ, ट्रॅक्टरवाला कमवतो.
माझं नाव लखन हरी वाघमारे, मी रहिवासी आंब्याचा.
मी सुरुवात केली ती साडेबारा हजार पहिल्यांदा सुरुवातीला स्टार्टिंग पगार होता. मला काय पंढरपूर लक्ष नव्हतं. मी सोलापूरला जॉब केलं. साडेबारा हजार पगार म्हणजे इतकी कमी होती ना, त्यावेळेस कोणीच म्हणत नव्हतं की मला तू साडेबारा हजार तुझं कसं भागेल. त्यातनं पण त्यावेळेस साडेबारा हजार बारा हजार ज्यावेळेस जॉब करत होतो ना, त्यावेळेस मला सोलापूरला जाताना एक रुपया खिशात नव्हता. त्यावेळेस मला इथून जाताना अमोल शिंदे माझे जोडीदार मित्र आहेत, त्यांनी मला फक्त सोळाशे रुपये दिले ते. सोळाशे रुपयेमध्ये जाऊन सोलापूरला तिथून मी साडेबारा हजारावर सुरुवात केली होती. आज मला पगार आहे चाळीस हजार. त्या चाळीस पा हजार पगारावर मी आज ते सहा लाखाचा घोडा उभा केला आहे.
घरी बसून काय रोजचं काय हे भागत नाही. रोज आपल्याला तेल मीठ चटणी लागतेच, ती काय शेतीतून येत नाही, वर्षाला एकदा उत्पन्न येतं त्याचं. त्यामुळे रोज खायला अन्न पाहिजे, त्यासाठी रोज कामाला गेलं पाहिजे. आणि असं नाही, शेतीत असं आहे की रोजच कामाला गेल्यानंतर रोज पैसे मिळत नाही, त्याला वर्ष थांबावं लागतं. ह्या मालकाकडे जावं, त्या मालकाचा विद्युत पगार झालेला नसतो, त्याच्या पण काय अडचणी आहेत. तसं सरळ मार्गी रोज उठणे, सकाळ आपल्या कामावर जाणे, महिन्याच्या महिन्याला पगार येणे, त्यात सगळं कुटुंबाचा व इतर लोकांचा फायदा होतो. त्यामुळे मी एक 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 मुला सुरुवातीला मी गेलो, नंतर अमोल शिंदे, त्यांनी परत चार पोरं, अशी करत करत अशी पूर्ण आमची मोठी टीम तयार झाली. टीम तयार झाल्यानंतर मग सगळेच आमचे व्यवस्थित मार्गी लागलो आणि सज्जन गायकवाड वगैरे त्यांनी स्वतःची पतसंस्था वगैरे दुकान टाकलं. मग एक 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 मुलगा असं वाढत गेला, त्यामुळे आमची प्रगती झाली.
वाघाटे वस्तीवरील या तरुणांनी आपल्या परिचयातील काही बँका किंवा इतर ठिकाणी नोकरीच्या संधी असतील तर तिथे पहिल्यांदा आपल्या वस्तीवरील तरुणांना प्राधान्य दिलं. ही साखळी वाढत गेली आणि आज या वस्तीवरील सर्व तरुण एकमेकांच्या साथीने, एकमेकांचा हात हातात धरून सोबतीने प्रगतीचा आलेख चढतायत.
नमस्कार, मी अमोल शिंदे. दोन हजार पंधरापासून मी जॉब करतो. आता सध्याला मी ॲक्सिस बँकेमध्ये आहे. मी माझ्या थ्रू तिघा चौघाला जॉबला लावलेला आहे. अ, रमजान शेख, शमीर शेख, अक्षय दांडगे ह्यांना मी टू व्हीलर फायनान्सला वॅकन्सी होते तेव्हा त्यांना माझ्या रेफरन्स थ्रू जॉबला लागलेले आहेत ते.
नमस्कार, माझं नाव ॲडव्होकेट महेश शिंदे. इथं जर बघितले हे सगळे जे आहेत हे सगळे माझे मित्र कंपनी. आमचं शिक्षण जर बघितलं तर जिल्हा प परिषद प्राथमिक शाळा इंदिरानगर आंबे वाघाटे शेड, ह्या शेडमध्ये ही सगळी पोरं शिकलेली आहेत. दुसरी गोष्ट जर बघितले ही सगळी पोरं आमची मित्र कंपनी. आणि याच्यामधनं जर बघितलं प्रत्येकानं एक रेग्युलरिटी ठेवून, प्रत्येकानं त्यांच्या त्यांच्या परीनं कष्ट करून, प्रत्येकानं एक आपली विशिष्ट प्रकारची डिग्री घेऊन आणि प्रत्येकानं सातत्य आपल्या कामामध्ये ठेवून प्रत्येक आपल्या आपल्या क्षेत्रामध्ये प्रत्येकजण सेटल आहे.
आपली शेती करून जॉबला जाणाऱ्या या मुलांसोबतच न शिकलेल्या किंवा जॉबला न जाणाऱ्या या वस्तीवरील इतर मुलांनीही चांगली प्रगती केली आहे. अनेकांकडे चार चाकी वाहन आहेत, ट्रॅक्टर आहेत, यातून ते चांगल्या पद्धतीची अर्थप्राप्ती करतायत.
मी गरीब शेख, मी वाघाटे शेडीतला रहिवासी असून आम्ही त्यांच्या इतकं शिकलेलं नसूनसुद्धा आम्ही आमची प्रगती केली. त्यांनी शिकून प्रगती केली, आम्ही न शिकता प्रगती केली. जसं की आमच्याकडं स सगळेजण ड्रायव्हर लोक आहे आम्ही. आमच्याकडं कमीत कमी बारा ट्रॅक्टर आहेत, तरी एका ट्रॅक्टरचा दिवसाचा इन्कम दोन हजार रुपये. तरी त्या तसं हिशोब केला तर त्यांनी चाळीस कमवते तर आम्ही साठ कमवतोय, तरी त्यांच्यापेक्षा जास्तच कमवतो बिगर शिकता. माझी स्वतःची टूर्स अँड ट्रॅव्हल्सची एजन्सी असून ह्या स ह्या सर्वांचा स्वतःचा ट्रॅक्टर आहे, तरी सर्वांनी अशा प्रता प्रकारे प्रगती केली.
नमस्कार, मी फारुख शेख. मी बी वाघाटी वस्तीवरच राहतो. आता स- जे जे सांगितले सगळ्याप्रमाणे सगळेजण जिथे तिथं कामाला आहेत, पण आमच्या इथं सगळ्या जाती धर्माचे लोक राहतात. म्हणजे आता मी स्वतः मी मुस्लिम आहे, पण आमच्यात कुठं भेदभाव नाही, काय नाही, सगळे आम्ही मिळून मिसळून राहतो. आता गणेश चतुर्थी जर असेल तर आम्ही सर्व मिळून करतो. रमजान ईद असेल तर आम्ही सगळे एकमेक एकमेकाच्या मिळून साजरे करतो. म्हणजे आम आमच्या इथे कुठे मतभेद नाही, काय नाही, सगळे मिळून मिसळून कामाला जातो, मिळून मिसळून राहतो. आणि सांगायचं सांगायचं म्हणलं तर आता सध्या मी गणपतीचा मी अध्यक्ष आहे, गणेश आणि गणेश मंडळाचा मी स्वतः आता अध्यक्ष आहे.
मी लक्ष्मण ज्ञानदेव वाघाटे, आंबेतील रहिवासी असून माझ्या वडिलांनी वाघाटे शेड म्हणून इथं वस्ती स्थापन केली. त्यावेळी बरीच लोकं गावात राहत होती, परंतु ती सर्व लोकं आपल्या आपल्या शेतामध्ये राहून त्यांची त्यांची शेती करत त्यांच्या मुलांच्यासाठी काहीतर त्यांना पुढं भवितव्य व्हावं म्हणून माझ्या वडिलांनी आंबे एक ते चौथी शाळा ही इथं जा स्वतःच्या जागेमध्ये देऊन ह्या मुलांची स प्रगती करण्याच्या दृष्टीनं हे काम केलेलं आहे. आणि आत्ताची जी मुलं सगळी जातात पंचवीस जण, ती सर्व व्यवस्थित सेटल आहेत.
समाजात आपल्या आजूबाजूला जॉब नाहीत म्हणून अनेक तरुण निराशेत गेलेत. अनेकांनी जगण्याच्या आशा सोडून दिल्या आहेत. मात्र मिळेल ते काम करून त्यात सातत्य ठेवलं की चांगलं यश मिळू शकतं हे या वस्तीवरील तरुणांनी दाखवून दिलंय. या सर्वांची सुरुवात छोटी होती. सुरुवातीपेक्षा आत्ताचे दिवस चांगले आहेत आणि या सर्वांचा येणारा काळ यापेक्षा अधिक चांगला असणार आहे, यात कसलीही शंका नाही. A B Marathi news, Pandharpur.